आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. kalyan कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळाच्या 18 जागांसाठी रविवारी निवडणूक पार पडली. मात्र एका गणातील मतपेटीतील मतपत्रिका जळून खाक झाल्याने उमेदवारांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीचे मतदान संध्याकाळी 5:30 वाजता संपले. मतदान संपल्यानंतर मतपेटीला सील करीत असतानाच अचानक आग लागल्याने मतपत्रिका जळाल्याचा प्रकार घडला. 12 गण या मतदार केंद्रावर हा प्रकार घडला आहे. हा प्रकार समजताच सर्व पक्षीयांनी बाजार समितीच्या आवारात गर्दी केली होती. आमदार गणपत गायकवाड़ यांची पोलीस आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांबरोबर बाचाबाची देखील झाली. मतपेटी सील करताना उमेदवारांना का बोलवण्यात आले नाही असा जाब त्यांनी विचारला. निवडणूक आयोग आणि पोलीस यांची सेटिंग असल्याने त्यांना निलंबित करण्याची मागणी आमदारांनी केली आहे.
खरं तर असा प्रकार झाला नाही पाहिजे. ही खूप मोठी दुर्दैवी घटना आहे, कारण की ह्याच्यापेक्षा आता ही छोटी निवडणूक आहे, पण ह्याच्यापेक्षा मोठी देशाची निवडणूक होणार आहे आणि त्याच्यामध्ये जर असं कोणी अधिकाऱ्यांनी आणि असं सर्व केलं तर त्याच्यामध्ये प्रत्येक पक्षामध्ये आणि प्रत्येक लोकांमध्ये वादविवाद होते. खरं तर ज्या टायमाला ही पेटी जळाली त्या टायमाला एक भदाने नावाचा अधिकारी त्यांनी उमेदवारांना सुद्धा त्या तिथे जाऊन दिलं नाही, कारण जिथपर्यंत पेटी सील करून स्ट्रॉंग रूममध्ये ठेवत नाही तिथपर्यंत कुठलाही उमेदवार असू दे त्याला त्याची पेटीचं संरक्षण करणं किंवा ती पेटी बघणं, त्याच्यामध्ये काय बदल घडतात का किंवा त्याच्यात काय चुकीचं होतं का हे बघण्याचा अधिकार असताना सुद्धा त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या पेटीच्या जवळ किंवा ते पेटी सील करत असताना उमेदवारांना तिथं जाऊन दिलं नाही. त्याच्यामुळे त्याची चौकशी होऊन आधी त्याला सस्पेंड केलं पाहिजे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे. कारण देशामध्ये अशा निवडणुका होत असताना आता वर्षभर खासदारकीच्या निवडणुका आहेत, नंतर आमदारकीच्या निवडणुका आहेत, नंतर नगरसेवकच्या निवडणुकी आहेत, अशा सातत्याने निवडणुकी चालणार आहेत. आणि जर असं जर होत राहिलं तर देशामध्ये अराजकता माझे देशामध्ये कायद्याची सुव्यवस्था पूर्ण बिघडून जाईल. आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांना जर आजच त्यांच्यावरती कारवाई केली तर पुढे असे कुठलेही गुन्हे घडणार नाही. कारण निवडणूक अधिकाऱ्यांचा सुद्धा त्याच्यामध्ये रोल आहे.
निवडणूक निर्णय संदर्भात.
निवडणूक अधिकाऱ्यांनी तिथं बघायला पाहिजे होतं, लक्षपूर्वक बघायला पाहिजे होतं. त्यांचं म्हणणं आहे का शेवटच्या कुठल्या तरी चिठ्ठीमध्ये काहीतरी टाकलं असेल तर ही चिठ्ठीसुद्धा निवडणूक अधिकारीच देतात.
तर मग त्याच्यामध्ये दुसऱ्या कुठून कुठली वस्तू जाण्याचं कसं गेलं त्याच्यामध्ये? कारण हे निवडणूक अधिकारी बॅलेट पेपर देत असतात मतदानाचा, मग तो बॅलेट पेपर बाहेरनं तर आलेला नाही आहे, मग त्याच्यामध्ये कसं काय आग लागली? ही चौकशी होणं त्या निवडणूक अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे. पण त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या अधिकाऱ्यांनी त्या उमेदवारांना सुद्धा त्या तिथे जाऊन दिलं नाही सील करताना, त्याच्यावरती सर्वात महत्त्वाची मला शंका त्याच्यावरती आहे का त्या अधिकाऱ्यांनी काही ना काही केलेलं असेल.
दरम्यान कृषी उत्पन्न समितीचे माजी सभापती वंडार पाटील यांनी सकाळपासून सुरळीत पार पडलेल्या या निवडणुकीत आपला उमेदवार वरचढ वाटत असल्याने विरोधकांनी हे कृत्य केले असल्याचा आरोप करत फेरनिवडणुकीची मागणी केली आहे.
kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आज निवडणुका होत्या. त्या निवडणुका सुरळीतपणाने सकाळपासून चालू होत्या. आज संध्याकाळपर्यंत त्याचा गण क्रमांक 12 शेतकरी मतदारसंघातले आणि मतदान आज एवढा चांगला झाला होता का विजयाच्या याच्यामध्ये मतदान होत होता आमचा. आणि आमचा कॅन्डिडेट भीमराव देवो पाटील हे कॅन्डिडेट आमचे होते आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युतीचे राष्ट्रवादी काँग्रेस शेकाप असा युतीचा आमचा उमेदवार जे भीमराव देव पाटील हे होते. आणि जवळजवळ विजयाच्या याच्यामध्ये असताना अचानक कोणतरी त्या मतपत्रिका असलेल्या पेटीला कोणतरी आग लावली आणि ती मतपत्रिका त्याच्यामध्ये जळालेल्या आहेत. आमचं असं म्हणणं आहे का आता ते मतपत्रिका जाणून बुजून कोणतरी जाळलेल्या आहेत या, आणि त्याची ती निवडणूक रद्द करून गण क्रमांक 12ची फेर निवडणूक घेण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आमचा उमेदवार जिंकून येणार होता, पण जाणून असं त्या लोकांनी केलेले आहे. समोरच्या कॅन्डिडेटची पायाखालची वाळू सरकलेली असल्यामुळे त्यांनी जाणून बुजून हे मत पेटीला आग लावलेली असा आमचा आरोप आहे.
संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी आज मतदान घेण्यात आलं. kalyan तालुक्यातील 29 बूथवर हे मतदान घेण्यात आलं. अतिशय शांततेनं मतदान झालेलं आहे सगळीकडे 5 वाजेपर्यंत. मतदानाची आकडेवारी जवळपास 85%च्या आसपास आहे. फायनल आकडेवारी आता येते आमच्याकडे अजून काही बूथची. यामध्ये जे बूथ होतं 29 पैकी एक बूथ kalyan मार्केट कमिटीच्या परिसरात होतं. त्या बूथमध्ये पेटी सील करून स्ट्रॉंग रूममध्ये आणताना आणि ते जमा करण्याच्या वेळेस आमच्या असं लक्षात आलं की त्याच्यात पेटीतून धूर आल्यासारखं आम्हाला ते दिसलं. आम्ही ते ताबडतोब सील फोडून ते बघितलं तर कुठे आतमध्ये काही मतपत्रिका असं खाली जळत होत्या, ते आम्ही ते विझवल्या. त्याच्याबद्दल आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांशी मी बोललेलो आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाचे जे आयुक्त आहेत आदरणीय चौधरी सर, त्यांच्याशी पण माझं बोलणं झालेलं आहे. यामध्ये आता असा निर्णय झालेला आहे की याबाबतचं सर्व डिटेल्स आहेत ते माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी जे जिल्हाधिकारी thane आहे यांना आम्ही आता थोड्या वेळाने पाठवणार आहोत.
या जो कायदा आहे मार्केट कमिटीचा निवडणुकीचा, त्यातला रूल 56 जो आहे त्यानुसार अशी घटना ज्यावेळी घडते त्यावेळी त्याचं रिपोर्टिंग जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे करायचं असतं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी. त्यानुसार आम्ही तो रिपोर्ट आता निवडणूक अधिकाऱ्यांना, जिल्हा निवडणूक अधिकारी कलेक्टरांना पाठवत आहोत. जिल्हाधिकारी महोदयांनी असं सांगितलेलं आहे की हा सगळा रिपोर्ट आल्यानंतर याच्यात काय निर्णय घ्यायचा ते थोड्या वेळाने आम्हाला सांगणार आहेत. बाकी 29 बूथवर, 29 पैकी 28 बूथवर अतिशय शांततेनं मतदान झालेलं आहे, तिथं कुठलीही अडचण नाही. हा जो अनुचित प्रकार कसा घडला याची चौकशी आणि
सर, हे आजच निर्णय होईल की उद्या मतगणना म्हणजे या वार्डची मतगणना तुम्ही थांबवणार आहे?
नाही, याचं आम्ही लगेच रिपोर्टिंग माननीय जिल्हाधिकारी यांना करत आहोत आणि याचं माननीय जिल्हाधिकारी आता बोललेले आहेत की आम्ही लगेच त्याच्यावर निर्णय मी कळवू. तो निर्णय कळाल्यानंतर आम्ही आपणास अवगत करू.
निवडणूक अधिकारी शहाजी पाटील यांनी याबाबतचा सविस्तर अहवाल निवडणूक अधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना पाठवला आहे. या प्रकरणाचा अहवाल तपासून या प्रकरणी तातडीने निर्णय घेण्याचे आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. कुणाल म्हात्रेसह शुभम साळुंखे, Swanand media, kalyan.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.